नमस्कार. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत, बायजाबाईसमोर न्याय मांडायला ते शेतकरी जातात, ते स्वतःची बाजू मांडतात. तेव्हा एक शेतकरी सांगतो की ह्या नाऱ्याच्या मुलांनी माझ्या बकऱ्याला मारलं. पण दुसरा शेतकरी म्हणतो नाही, माझी मुलं त्या बकऱ्याची छेडछाड करूच शकत नाही आणि मुक्या जनावराला तर दगड मारूच शकत नाही. त्यावेळेला बायजाबाई म्हणते, काय खरं आहे ते खरं खरं माझ्याशी बोला, मला खोटं अजिबात चालत नाही. त्यातले त्यात कानामध्ये बायजाबाईचा देर कुजबुजतो, तो दुसरा आहे ना तो आपल्या खूप कामाचा आहे, त्यामुळे त्याच्याच बाजूने न्याय द्या. असं म्हटल्यानंतर समजलं बायजाबाई असं म्हणत त्याच्याच बाजूने न्याय देते आणि त्या दुसऱ्या शेतकऱ्याला सांगते, तू याला 25,000 रुपये भरपाई म्हणून एक महिन्याच्या आत द्यायची. हे ऐकल्यानंतर अन्याय आहे हे जाणवतं कृष्णाला आणि कृष्णा या सगळ्यांसमोर मग आवाज उठवते आणि ती म्हणते, तुम्ही जो न्याय केला आहे तो न्याय नसून तो अन्याय आहे. असं म्हटल्यानंतर बायजाबाई ही कृष्णाकडे पाहते, इतक्या रागाने पाहत असते आणि हाताच्या मुठी आवळते, पण कृष्णाचा काही आवाज कमी होत नाही. कृष्णा म्हणते, बायजाबाई तुम्ही न्याय नाही अन्याय केला आहे आणि न्यायाची बाजू तुम्ही तर ऐकलीच नाही, तुम्ही न्याय करायला हवा, तुमच्या तोंडून नेहमी न्यायच चांगला ऐकायला चांगलं वाटतं. म्हणजे काय म्हटल्यानंतर तिथले प्रत्येक शेतकरी म्हणू लागतात की नारू नेहमी खरं बोलतो, नारू कधी खोटं बोलू शकत नाही आणि त्याने जर सांगितलं आहे त्याच्या मुलांनी नाही मारलं तर नाहीच मारणार. त्यातले त्यात आपल्या कृष्णाला जनावरांचं सगळं करतं. कृष्णा म्हणते की जनावराने उडी मारल्यामुळे त्याचा पाय सरकला आहे, कोणी दगड मारल्याने नाही आणि हाच न्याय आहे. हा खोटा आरोप लावतोय तेव्हा याच्याच विरोधात तुम्ही दंड ठोठवा. असं म्हटल्यानंतर नारूच्या जीवात जीव येतो आणि मग बायजाबाईला त्या नारूच्या बाजूने न्याय करावा लागतो आणि त्या दुसऱ्या माणसाला 25,000 रुपये दंड, रोख रक्कम एक महिन्याच्या आत तो नारूला द्यायची अशी शिक्षा द्यावी लागते. आणि बायजाबाईसमोर हात न जोडता नारू हा कृष्णासमोर हात जोडतो. ही गोष्ट तर बायजाबाईच्या काळजालाच भिडून जाते आणि कृष्णाचा इतका सगळे गावकरी शब्दाचा मान करताय हे पाहून तर आणखीच तिचा संताप होतो. ती दिराला सांगते, ह्या मुलीचं काय करायचं समजलं ना? तो म्हणतो हो. आणि घरी तावातावाने निघून आलेली बायजाबाई आता रागवलेली असते, रूममध्ये बसलेली असते, तिच्या अंगाची लाही लाही होत असते कृष्णाने केलेल्या अपमानामुळे. जाव विचारते बायजाबाईंना काय झाले, तर धीर सांगू लागतो की त्या फार चिडलेल्या आहेत, तेव्हा तूही आत जाऊ नको, मला तुझी काळजी वाटते. आता एवढं रागवलेल्या असताना आत जर गेली तुझ्यावर काही त्या ओरडल्या तर. तेव्हा ती म्हणते नाही, माझ्याकडे खूप छान गुड न्यूज आहे ज्याने माझ्या जाऊबाईचा मूड खूप छान होईल. असं म्हणत ती आतमध्ये जाते. मुलींचे फोटो बायजाबाईसमोर सरसावते आणि म्हणते, हे फोटो यांचं काय करायचं तुम्ही सांगितलंच नाही. आणि ती म्हणते, अगं मी पाठवले दुष्यंतला फोटो, पण दुष्यंतने काही रिप्लाय दिलेला नाही. ती म्हणते लवकरात लवकर काहीतरी करा, नाही तर आपल्या हातनं चांगले स्थळ निघून जातील. 200 कोटीची मालकीण आहे ती मुलगी एकटी, येताना कुबेराचा खजिनाच घेऊन येईल. जर आपल्या हातून चांगलं स्थळ गेलं तर बघा, विचार करा, असं म्हणत बाहेर निघून जाते. बायजाबाई आता चांगलं स्थळ हातनं जाऊ नये म्हणून मुलाला फोन लावते. दुष्यंत मीटिंगमध्ये असतो, मग तो फोन घेत बाहेर बोलत बोलत येतो. स्पीकरवर लावून तो त्या टेबलवरती बसतो. आज तुझा आवाज आई खूपच बारीक येतोय, काही झाले का, तुला कोणी काय म्हटलं आहे का? तेव्हा ती म्हणते नाही रे, काही कोणी म्हटलेलं नाही. इकडे आपली कृष्णा विचार करत बसलेली असते. तिला बाबांची आठवण येत असते. बाबांनी तिला लहानपणी 2 बाहुल्या दिल्या होत्या, त्या तिला आठवू लागतात. ती खेळत असताना बाबांनी 2 छानशा बाहुल्या बनवल्या. जेव्हा कृष्णा विचारते हे काय आहे बाबा, तेव्हा ते सांगू लागतात अगं हे नवरदेव नवरी आहे, एक माझी कृष्णा आहे आणि दुसरा कृष्णाचा नवरा. दोघांचं लग्न मी किती थाटामाटात लावून तुला काढून देईल. कृष्णा म्हणते म्हणजे लग्न झाल्यावर मला तू काढून देशील, मग मी नाही करणार लग्न, तुझ्याजवळच कायमची राहील, असं म्हणत रागारागाने 2 बैलं ती उचलते आणि निघून जाते. हे ते क्षण आठवून तिला डोळ्यात अश्रू येत असतात. तितक्यात पाठीमागनं स्वाती हाक मारते कृष्णाला. कृष्णा म्हणते अगं बोल ना काय. तर तेव्हा ती डोळे पुसत असते. नक्की काय लपवते विचारल्यावर ती म्हणते काही नाही गं, बाबांची आठवण आली आणि बाबा नाही आहे तरी तू मला किती जीव लावते आणि तू आहे म्हणून मला ह्या घरात किती प्रेम आहे आणि तसंच प्रेम ओलावा आईकडनं आणि बहिणीकडनंही मिळाला असतं तर. इकडे दुष्यंत समोर काहीच पर्याय ठेवलेला नसतो बायजाबाईंनी. त्यांचा खूप हट्ट असतो, गावाकडच्याच मुलीशी लग्न कर, शहरातल्या मुली आपलं घर सांभाळू नाही शकणार, असं म्हणत त्या मुलाला गळ घालतात. इकडे कृष्णालाही तिची बहीण चिडवत असते, बघ तुझ्यासाठी पण एक सुंदरसा राजकुमार येईल, तुझंही लग्न होईल आणि तो राजकुमार तुला घोड्यावर बसून आमच्यापासून दूर घेऊन जाईल, खूप सुखी ठेवेल तुला, अशी स्वप्न ती पाहत असते. तिची आई रागारागाने घरातून त्या दोघींकडे पाहत असते. दुष्यंत मग बोलू लागतो आईसोबत, मला फक्त शहरातल्या माझ्या बराबरीच्या मुलीशी लग्न करायचं आहे, शिकलेली मुलगी पाहिजे, गावाकडची नाही, मी गावाकडे येणार नाही. पण बायजाबाई म्हणते आपलं 200 एकर जमीन, एवढ्या मोठ्या दूध डेऱ्या, साखर कारखाने, हे सगळं कोण सांभाळणार, हे सगळं तुम्हाला सांभाळावं लागेल, नाही तर तुमच्यानंतर तुमची बायको सांभाळेल, हो की नाही. पूजा हे सगळं ऐकते. पूजाच्या लक्षात येतं की हा तर खूप गडगंज श्रीमंत आहे. आईवरती दुष्यंत खूप चिडतो आणि मला लग्नच करायचं नाही तू म्हणशील तर, आणि असं म्हणत तिच्याशी फोनवर बोलताना तो फोन कट करून टाकतो. रागारागाने त्याची बॅग उचलतो आणि बाहेर निघून जातो. आणि दुष्यंतचं बोलणं हे सगळं गुपचूपपणे पूजाने ऐकलेलं असतं. एवढा श्रीमंत डायमंड हरवायला नको, याच्यासोबत लग्न करून सोनं चांदी नाही तर डायमंड डायमंड होईल, याला लवकरात लवकर गळ घालावी लागेल. इकडे सकाळी सकाळी कृष्णा आणि स्वातीच्या गप्पा चाललेल्या असताना तिथे वासुदेवाला पाहिल्यानंतर कृष्णा त्याच्यासाठी घरामध्ये धान्य आणायला जाते. इकडे हळदी कुंकू घेऊन स्वातीही पुढे सरसावते आणि कृष्णाने आणलेल्या धान्याला तिची आई हात लावून थांबवते आणि म्हणते, ज्याचं धान्य आहे त्यांनीच द्यावं, हो की नाही? त्याचंच दान असतं, त्याचाच अधिकार असतो, तुझं काय अधिकार हे धान्य देण्याचा? असं म्हणत तिच्या हातातनं सूप घेते आणि स्वतः मग त्या वासुदेवाच्या झोळीमध्ये ते धान्य टाकू लागते आणि ती सांगू लागते की माझ्या 2 मुली आहेत, त्यांच्या सुखासाठी काहीतरी मला 2-4 गोष्टी सांगा. तेव्हा वासुदेव सांगू लागतो की तुमच्या मुली फार आनंदी राहतील, सुखी राहतील, त्यांची अजिबात काळजी करू नका आणि त्यांच्या बाबतीत म्हणाल तर त्या कायम सुखातच नांदतील. असं ऐकल्यानंतर कृष्णाच्या आईला खरंच आनंद होतो आणि वासुदेवाने जे भाकीत केले ते नेहमी खरंच होतं असा मनात विश्वास ठेवून मग तिची आई घरामध्ये जाऊ लागते आणि आपल्यासाठी आईने काही मागितलं नाही म्हणून कृष्णाही हिरमुसून जाते आणि घरात जायला निघते. त्यावेळेला वासुदेव तिला थांबवतात. अगं तुझंही भविष्य माझ्यासमोर मांडलं आहे, तुझे ग्रह तारे माझ्यासमोर नाचतायत, ते तुला काहीतरी सांगू इच्छित आहे, ते तरी ऐकून जा. तुझं लग्न लवकरच होणार, तुझ्यासाठी एक राजकुमार येणार, तुझ्या अंगाची उष्टी हळद त्याला तो स्वतःच लावून घेणार. हे ऐकल्यानंतर कृष्णा म्हणते, कुणाला आपलं नशीब फोडून घ्यायचं आहे? आणि वासुदेव म्हणतो, अगं जे खरं आहे तेच मी बोलतो, मला दिसते तुझे ग्रह तारे सांगतायत मला, तुला आजच तो व्यक्ती भेटणार, तू त्याला तुझी हळद देणार आणि तुझी त्याची लवकरच गाठ होणार. असं भाकीत ऐकल्यानंतर स्वातीला मात्र फार आनंद होतो. आपल्या बहिणीच्या जर आयुष्यात तिच्यावरती प्रेम करणारा खूप चांगला मुलगा मिळाला तर खूपच छान होईल. आणि वासुदेव म्हणतो, तुझ्या उष्ट्या हळदीमुळे त्या मुलाचं कल्याण होणार आहे. इकडे पूजा आता प्रपोज करण्याची घाई करत आहे, कारण तिला कळलं आहे दुष्यंत फार श्रीमंत घरातला मुलगा आहे, दुष्यंतला आपल्या जाळ्यात लवकरात लवकर अडकावायला हवं. आणि मग ती बोलता बोलता त्याला गळ घालते आणि बाहेर जेवायला घेऊन जाते. दुष्यंतही तिच्याकडे जरा थोडासा कललेला दिसतो, तोही तिच्यासोबत जायला निघतो. इकडे गावाकडनं शहराकडे गाडी घेऊन भाजीपाल्याची कृष्णा निघालेली असते. त्यातले त्यात दोन्ही गाड्या समोर एक समोर येतात, टक्कर होते आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये 2-3 पाट्या भाजीपाल्याच्या खाली पडतात. त्यात कृष्णाला पाहिल्यानंतर पूजा लगेच गाडीच्या मागे जाऊन लपते. कृष्णा मात्र निडरपणे त्या गाडीवाल्याशी भांडण्यासाठी पुढे जाते, तर पाहते तर काय, हा तर तोच पाहुणा बुंगाट, आणि त्याच्याशी मग ती वाद घालू लागते, तुझ्यामुळे आमचं नुकसान झालं. दुष्यंत म्हणतो, मला ना अजिबात वेळ नाही तुझ्याशी बोलण्यात, वाद घालण्यात, तुझं किती नुकसान झाले ते बोल आणि ते घे आणि निघ. मग दुष्यंत तिला 2000 रुपये देऊ करतो. ती म्हणते 1700 रुपये झाले, मला 1700च हवे. तर तो म्हणतो माझ्याकडे सुट्टी नाही, हे कीप the change तुलाच ठेव. तेव्हा ती म्हणते असा कष्टाचा आम्ही खाणार आहे, असं कोणी कीप the change दिलेले आम्ही घेणार नाही. मग ती 300 रुपयाची त्या बदल्यात हळद देते, सुट्टे नाही म्हणून, आणि 2000 रुपये घेते. झाला हिशोब बरोबर असं म्हणत ती त्याच्या हातावर पैसे टेकवते आणि पैसे घेते आणि हळद टेकवते, तिथून पुढे निघून जाते. आता ही भेट पुढे काय रंग उधळणार, ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.